मी हातात माईक घेतला की उरकतं घ्या, तर त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि मला या ठिकाणी खरोखर फार आनंद होतोय की आपल्या गावाला प्रथमच संधी मिळते आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं हे उपस्थित आपल्या सर्वांच्या हातामध्ये आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की मला आतल्या गोटातून कळाले की त्यांना भाजपातर्फेच ही उमेदवारी मिळते. आणि मला हे सांगायला सुद्धा फार अभिमान वाटतो की आशाताई बुचके या खरोखर भाजपाच्या रणरागिणी असून त्या ह्या परिवाराशी किंवा आपल्या गावाशी सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान आहे.
हो, ऐका ना, तुम्ही एका जागेवर स्थिर उभे राहा.
धन्यवाद. हा, धन्यवाद, धन्यवाद. तर मी सर्वांना अगदी मनोभावे विनंती करतो, आपला गाव हा आदर्श गाव आहे, पुण्यभूमी आहे आणि प्रति अयोध्या आपल्याला साकारायची, त्यासाठी ही सुद्धा आपल्याला एक फार चांगली संधी आहे. तर संजय सुरेश वऱ्हाडी, आप आगे बढ़ो, हम सब आपके साथ है. आणि आशाताईच्या शब्दामध्ये खुद को कर बुलंद इतना की हर तकदीर के पहले खुदा भी बंदे से पूछे बोल तेरी रजा क्या है. धन्यवाद.